नमस्कार मंडळी, मी Madhuri, welcome to my channel. तर बघा इथे ना आज सकाळी दिवसाची सुरुवात आपली छान झालेली होती आणि रात्रीची थोडीशी लापशी शिल्लक होती, तर ती इथे लापशी मी गरम करायला ठेवलेली होती. आणि नंतर ना म्हटलं एवढ्या लापशीत भागणार नाही सगळ्यांचं, म्हणून थोडेसे पोहेसुद्धा मी सोबत केलेले होते. तर पोहे आणि लापशी असा सकाळचा नाश्ता आपला होता. तर रात्री शेजारी ना लापशी दिलेली होती, त्यामुळे त्यांनी त्यामध्ये ना थोडासा गाजराचा हलवासुद्धा दिलेला होता. तर सर्वांनी मिळून आम्ही नाश्ता करून घेतला आणि इथे मी साईला आणि शौर्यला अभ्यासाला बसवलं होतं.
छान रीडिंग कर.
असं तर त्यांना मस्तीच करायची असते, सुट्टी म्हटलं की दिवस त्यांचा अगदी खेळण्यातच जातो, पण म्हटलं जराशी अभ्यास करा आणि मग खेळा, म्हणून इथे साईला मी दिलेलं होतं. तर बघा त्याचं अक्षर कसं आहे. आणि इथं तर शौर्याचं तर काहीतरी शोधायचंच चालू होतं. मुलांना जेव्हा पण काही सांगितलं ना तेव्हा काहीतरी नवीन उद्योग त्यांचे चालूच असतात. तर म्हटलं चला आता मुलांना अभ्यास दिला आहे तोपर्यंत आपण आपल्या कामाला लागावं, म्हणून इथे देवपूजा करायला घेतली. आता नाश्ताचा तसा तर लवकरच झालेला होता, पण देवपूजा मात्र बाकी होती, कारण आंघोळ वगैरे झाली नव्हती. आणि इथं मग आंघोळ करून घेऊन देवाची छान अशी देवपूजा करायला घेतली. शंख, घंटी आणि डमरू असं सगळं काही वाजून मी देवाची देवपूजा सकाळी करत असते, कारण संध्याकाळी तर आपण असं काही सगळं वाजवू शकत नाही आहे ना, म्हणून मी सकाळी सगळं वाजवून घेत असते. छान असं वाटतं, घरामध्ये प्रसन्न वातावरण येत राहतं. आणि असं म्हणतात की डमरू वाजून आपण जेव्हा देवपूजा करतो ना तेव्हा घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते, त्यामुळे डमरू वाजवलेला चांगला असतो. म्हणून मी इथे आवर्जून हा घेतलेला आहे. छान असा डमरू आहे आपला, थोडासा वाजवायचा आणि नंतर आपली रेग्युलर देवपूजा जी आहे ती करून घ्यायची. ते तर बघा मस्त अशी आपली सकाळची देवपूजासुद्धा झालेली होती. सुंदर असं वातावरण घरामध्ये तयार झालेलं होतं. आणि आता म्हटलं चला स्वयंपाकाला लागा. तर बघा हे आमचं कार्टून मला सोबतीला मदत करू लागत होतं. आता हा आहे माझा भाऊ. आता रक्ताच्या नात्यांपेक्षा बी काही नाती मोठे असतात, जे मानले तर भरपूर सारे नाते असतात. तर आता हे गावावरून आणलेले टोमॅटो होतं, अगदी मन भरून आलं. जेव्हा आपण माहेरची अशी काही पिशवी येते तेव्हा खरंच मन भरून येतं. भरपूर सारे टोमॅटो होते, गावावरून मम्मीने पाठवून दिलेले होते भावासोबत. तर हे ना मी फ्रीजमध्ये ठेवलेले होते, त्यामुळे पिकले नव्हते. म्हटलं बाहेर काढून ठेवले ना तर थोडेसे पिकतील, म्हणून मग मी ते सगळे असे छोट्या डब्यामध्ये काढले आणि पिकायला ठेवले.
बस का? बस का? चालूच राहील.
तर खराबसुद्धा होतात ना फ्रीजमध्ये, हिरवे असल्यामुळे ते थोडीशी. आमच्या दोघांचं असं मस्ती मजा मस्ती तर चालूच असते आणि आम्ही खेळत मिळत आता दोघांचे चालली होती आमची कामं.
फास्ट होईल
येडा भाऊ माझा.
एकतीसचा झालाय.
असू दे.
ते दात घासायचं हे असतं का काय? ते नसतं का ते ठेवायचं टॉयली? इथं इथं खेळा आणायचा. मी गाडीत तसंच करतो. <laughs> इथं खेळा आणायचा, असं मोबाईल टाकून ठेवता येतो.
हा.
नुसतं मला बी तू लाईट साईडला हो ना, प्रकाश नेमका कट करून देतो, मग अंधार दिसतो. पळू नको, मग मला लय कर एडिट करावं लागेल नाही, जर व्यवस्थित घेतलं तर हाय असं टाकता येतं, एडिट मारावं लागेल.
तर बघा भाऊ माझा सांगत होता की तुला व्हिडिओ काढायला प्रॉब्लेम येतो तर काय कर तू इथे एक खिळा मारून घे आणि त्यामध्ये ना तुझा मोबाईल अडकून ठेवत जा, म्हणजे तुझा व्हिडिओ काढा. तर त्याला कोणी सांगायचं की सगळ्या अँगलने आपल्याला व्हिडिओ शूट करावे लागतात. तर इथे मुलांची सुद्धा टी व्ही बघत मस्ती चालू होती, कारण अभ्यास करून झाल्यानंतर टी व्ही बघायचं असं पक्क प्रॉमिसच करून घेतलं होतं आणि अभ्यास झाल्यानंतर लगेच टी व्ही चालू करून बसलेले होते. आता आमचे हे कार्टून. तर बघा इथे मी परत स्वयंपाकाला लागले आणि स्वयंपाक करताना ना शेंगा आधी आपण जे सोलतो ना तर त्याची साल आपण काढून घेत असतो. तर छान अशी मी त्याची साल काढून घेतली आणि मला ना आज वाटणाच्या शेंगा करायच्या होत्या. म्हणजे असं तर मी शेवग्याच्या शेंगा शक्यतो काळ्या मसाल्याच्या बनवत नाही, पण कधीतरी जास्त भाजी बनवायची असेल तर काळा मसाल्याचीच मी बनवते. त्यासाठी इथे मी सगळं वाटण करणार होते आणि वाटणासाठी ना कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, खोबरं हे सगळं काही मी त्यामध्ये घालणार होते. तर बघा तुम्ही तुम्ही भाजी कशी करतात हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची भाजी बनवली जाते, जरी आपण एकच पद्धत खात असेल तरी त्याची बनवण्याची पद्धत मात्र नक्कीच वेगळी असेल. तर बघा इथे अशा पद्धतीने माझी मात्र भाजी बनवायची तयारी चालू होती आणि म्हटलं आज शेवग्याच्या शेंगा आणि बाजरीची भाकरी असा आमचा जेवणाचा बेत होता. जास्त काही नाही, कारण घरामध्ये भरपूर सारे कामं पडलेले होते.
शिलाई जाणार आहे तुझ्याकडे?
मला थोडीशी शिलाई आलेली होती आणि त्याच्यासाठीच मला ते म्हणजे शिलाईसुद्धा करून द्यायची होती. त्यामुळे मी जास्त काय वेळ म्हणजे स्वयंपाकाला लावला नाही. म्हटलं पटकन चला स्वयंपाक बनवून घ्यावा म्हणून इथे मी ना स्वयंपाकाला लागलेले होते. तर वाटण्यासाठी बघा एवढं सगळं टाकलेलं होतं. मी छान असं परतून घ्यायचं आणि फोडणी घालायची. तर खरंच खूप छान अशी आपली ही काळ्या रस्स्याची म्हणजे मसाल्याची आपली शेवग्याची शेंग बनत असते. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. थोडंसं पाणी टाकून मी आधी त्या शेंगांना सर्व वापरून घेत असते, कारण त्यातलं जे तुरटपणा असतो ना तो थोडासा निघला जातो, म्हणजे किंवा पटकन शिजल्या पण जातात. म्हणून मी ना बा जेव्हा आपण कधी शेंगा बनवायच्या असतील ना तर थोडंसं त्यामध्ये पाणी टाकून शेंगा वापरून घेत असते.
काम लय होते तिथे तुला.
तर इथे मी मसाला परतून घेतला आणि यामध्ये थोडंसं तेल घालून आपल्याला छान असा सगळा मसाला भाजून घ्यायचा आहे.
घरात काम करायचं एवढं सोपं नाही, भरपूर काम असतं.
जर कच्चा भाजला गेला ना थोडासा वास येतो त्याला, म्हणून मग व्यवस्थित असा छान भाजून घ्यायचा. थोडंसं थंड झाल्यानंतर मग मी मिक्सरमध्ये फिरवायला इथं काढून घेतलेलं होतं. तर बघा हे थोडंसं सारण आपलं सगळं थंड झालेलं आहे.
मिक्सरला पैसे भेटतो ना माझ्या.
आता हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे आपल्याला. पण त्यानंतर ना मी काय केलं, इथं जर शेंगा आहेत ना त्यामध्ये थोडंसं मीठ घालून शेंगा वापरण्यासाठी ठेवलेल्या होत्या.
मला येत नाही लागलं, समजत नाही आता.
तर असं केल्यामुळे भा शेंगा पण पटकन वापरल्या जातात आणि तुरट वगैरे लागत नाही, म्हणजे आतमध्ये शेंगांमध्ये मीठ पोचलं जातं, त्यामुळे शेंगांना छान अशी आपली चव येते. तर बघा इथे पाणी टाकून मी त्यामध्ये थोडंसं मीठ घालून मग शेंगा वापरायला ठेवलेल्या होत्या. आता एका साईडला मी दुसरीकडे पाणीसुद्धा ठेवलेलं होतं. गरम पाणी करून आपल्याला भाजीमध्ये टाकायचं आहे, नंतर आपण थंड पाणी वापरायचं नाही, त्यामुळे आपलं काय होतं तर भाजीची चव बदलते, म्हणून आपल्याला यामध्ये ना गरम पाणीच करून वापरायचं आहे. तर आता तुम्हाला वाटत असेल ते हिने मिक्सरच्या भांड्यावरती कपडा का बरं धरला, तर कपडा यामुळे धरला, जर आपण पातळ थोडंसं झालं, पाणी वगैरे जास्त झालं मिक्सरच्या भांड्यामध्ये तर पाणी साईडला उडतं, म्हणजे सगळं वाटण आपल्या साईडला सांडलं जातं. त्यामुळे ना कधी पण बारीक करताना ना थोडंसं त्यावरती कपडा ठेवायचा, जेणेकरून आपलं ते साईडला उडणार नाही आणि काही खराबही होत नाही. मग अंगावर वगैरे उडल्या जातं ना, त्यामुळे असं कपडा धरायचा म्हणजे आपले साईडला कुठं उडल्या जात नाही. तर शेंगा थोड्या वेळ वापरून घेतले आणि नंतर आता भाजीच्या तयारीला लागले.
तर इथे वाटण घेतलेल्या वाटण्याला आपल्याला ना थोडंसं परतून घ्यायचं असतं. सगळे मसाले एकत्रित करून मग त्याची फोडणी करून घ्यायची असते. तर दुसऱ्या साईडला इथं मी थोडंसं गरम पाणी करायलासुद्धा ठेवलं होतं, कारण मी जसे बोलले तुम्हाला की आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. थंड पाणी टाकले की थोडीशी भाजीची टेस्ट बदलते, म्हणून इथं मी गरम पाणी करायला ठेवलेलं होतं. तर बघा इथं यामध्ये ना मी थोडीशी सुरुवातीला तर जिरे मोहरी आपलं जे राहतं ना रोजचं भाजीला तर तेच घातलं, कढीपत्ता वगैरे सर्व काही घालून घ्यायचं. मग नंतर थोडंसं हिंग, लाल तिखट म्हणजे किंवा काळा मसाला, जे तुम्ही काही मसाला घालणार असेल तर ते, हळद, मीठ आणि मग आपण वाटलेला हे आपला वाटणाचा मसाला सगळं असं छान आपल्याला परतून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून तेल सुटेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आणि तेल सुटलं ना मग ते भाजीला आपल्या तेल पण दिसून येतं. जर आपण व्यवस्थित मसाला भाजला नाही ना तर मग ते दिसून येत नाही, तेल म्हणजे जाणवत नाही भाजीला आणि भाजी पण थोडीशी कच्ची कच्ची वाटते. त्यामुळे ना छान असा आपल्याला मसाला परतून द्यायचा, अगदी त्याला तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. तर बघा इथे सर्व मी एकत्रित करून थोडंसं मसाला यामध्ये घातला आणि आता हलवून घेते. तर आता हे सगळा काळा मसाला वगैरे मी घरचा मसाला आहे, कुठलाही बाहेरचा मसाला यामध्ये मी वापरलेला नव्हता, कारण दरवर्षी आपण जे साठवणीचा मसाला करत राहतो तोच मसाला इथे मी वापरत असते आणि तो खूप छान आहे. तर याची आणि आता ही भावानी एक पुडी आणलेली होती, म्हणजे एक म्हणजे अजून भरपूर सारे मसाले आणले, तर तुम्हाला त्याचं चालू होतं की दीदी हा बघ टाकून हा नवीन मसाला आहे तर कसा लागतोय. तर हा ॲक्च्युली काहीच नव्हतं त्यात, थोडासा गरम मसाला होता पण भरपूर सारे तिखट होतं त्यामध्ये. तर म्हटलं हा तुझी इच्छा आहे तर दे बाबा टाकून घेते, म्हणून मी थोडंसं अगदी नॉर्मल त्याच्यामध्ये थोडासा मसाला घातला, बाकी तर सगळं मी घरचेच मसाले वापरलेले होते. तर बघा सुंदर असं आपली ही भाजी होती, खायला तर खूप त्याला पण आवडली होती. आणि अशा पद्धतीची रस्सा भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर यामध्ये ना मी काश्मीरी मिरची वापरत नसल्यामुळे थोडीशी त्याची लालपणा ना जे जास्त पण नाही येते, कारण आपण जेव्हा कलरचे असे चटणी वापरतो ना किंवा तरीसाठी ते काश्मीरी मिरची वापरतो ना तर त्यांनी खूप लाल अशी भाजी होते, पण मी ती जास्त लाल बनवत नाही आहे. आपल्या घरामध्ये जे असतील मसाले त्याचेच बनवत असते. तर इथे मी थोडंसं गरम पाणीसुद्धा टाकून घेतलं, छान असं मळून घेतलं. म्हटलं आता थोडं वेळ शिजून घ्यायचं, हलवून घेतलं. आणि बघा आता इथं भाजी शिजेपर्यंत ना म्हटलं चला आता आपले कामं करून घ्यावं, कारण भाकरी करायला मला थोडासा वेळ होता आणि भाकरी गरम गरम खाल्ली तरच छान लागते, हो की नाही. म्हणून मी इथं भाकरी बनवायची ठेवून दिली आणि म्हटलं चला आता हे साडी, आणि साडीच बघितलं तर कोणाला मोह आवडतच नाही साडीचं, हे का नाही. प्रत्येक जणांच्या काहीतरी डिमांड असतात की मला कितीही कपाट फुल भरलेलं असलं ना आपलं दाबून दाबून तरीही आपल्याला दुसऱ्याच्या साड्या आवडतात, हो की नाही. तुमचंही असंच असतं का? मला तर असंच होतं. तरी ते मी ना ज्वारीची भाकरी करायला घेतलेले होते, कारण परत दीड वाजली होती आणि यांचा यायचा टाईम झालेला होता. ड्युटीवरून आले की लगेच जेवायला बसतात, त्यामुळे ते यायच्या आधी मला इथं स्वयंपाकाला लागलेले होते. भाजी मी करून घेतलेली होती आणि म्हटलं आता भाकरी करून घ्या, म्हणून गरम गरम भाकरी इथे मी करायला घेतलेली होती. आणि रात्रीची थोडीशी पनीरची भाजीसुद्धा होती, त्यामुळे इथे मी जास्त काही करत बसले नव्हते, थोडंसं कामांची धावपळ होती. म्हटलं चला पटकन आता करून घ्यावं. तरी ते किचन वाटा छोटा असल्यामुळे ना जास्त प्रॉब्लेम येतो, म्हणजे बराच प्रॉब्लेम येतो. साईडला असं जास्त काही मांडता येत नाही, स्टँड वगैरे ठेवता येत नाही आणि साईज पण त्याची थोडीशी कमी आहे. तरी ते उभ्या राहूनच मी भाकरी वगैरे करून घेत असते. तर बघा अशा पद्धतीचा आपला छोटासा असा किचन वाटा आहे. साईडला मी ते पाणी भरून ठेवलेलं आहे. तर याने काय होतं, मला भांडे वगैरे धुवायचं असलं किंवा हात धुवायचं असलं ना पटकन ते पाणी वापरायला येतं, म्हणून साईडला मी छोटंसं घमेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी भरून ठेवलेलं आहे. तर भाकरी आपली भाजत आलेली होती, छान अशी कडक खरपूस आपल्याला भाकरी भाजून घ्यायची असते. तर त्यामुळे आपल्या छान टेस्टसुद्धा येत राहते. आणि जर आपण गडबड केली, भाकरी व्यवस्थित ब भाजली नाही तर ना त्याचं कच्चे कच्ची अशी लागते, थोडीशी गिळगिळ अशी लागते ना, त्यामुळे छान अशी कडक आपल्याला भाकरी भाजून घ्यायची आहे. जेवढी भाकरी आपली कडक भाजेल तेवढी छान अशी टेस्ट आपली तयार होणार आहे. तर आम्ही बहीण भावाने मिळून गप्पा मारीत माझा स्वयंपाक चालू होता, तो मला व्हिडिओ काढण्यात मदत करत होता. तर मला त्याच्यासाठी तो सांगत होता, दीदी इथं साईडला स्टँड अडको आणि याच्यामध्ये मोबाईल टाकून मग तू व्हिडिओ बनवून जा. पण आता
नसेल काही.
तर भाकरी करून घेतल्या आणि गरमागरम लगेच जेवायला सुद्धा घेतलं. तर लोणचं, शेवग्याची शेंगा आणि ज्वारीची भाकरी, मस्त असं आमचं जेवण तिथं चालू होतं. आणि सगळ्यांसोबत जेवण्याचा आनंद काही थोडासा वेगळाच असतो, हो की नाही? तर सर्वांनाच अशा गोष्टी भेटत नाहीत, पण ज्यांच्या नशिबी आहे त्यांनी नक्कीच या सगळ्या गोष्टींचा आनंद घ्यावा असं मला तरी वाटतं. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि बाय बाय.